इश्यू असा की Honda विजेच्या थांब्यातला लागून एक का युवकाचं जीव गेलो हे जे तुमका किरे ओलो हो पाहतसत परकिरी असानी मका नु एक एक फावटी अशी पीरक मारता पण सांगतो किती विश्वजित रण्याचे सगळ्यात पहिली हा अभिनंदन करता थँक्यू म्हणतात त्या की चंद्रू गावकरच्या घराकडे वचून हो त्याने डायरेक्ट एक पाच लाख दिले जाऊ त्याच्या जा भूग्याक लागून शिक्षण बिक्षण आपण पळतो असे सगळे त्याने सांगले आणि बरे दिसले आयकन पण किती करता इलेक्ट्री डिपार्टमेंटचं आमदार ढवळीकर ढवळीतूच भोवता आणि काही काम करिना प्रत्येक तो सांगता अशे कोणतरी खांबेल चिटकून मेलो तो सांगता ना चौकशी करतो पण दुबाव मारता म्हाका त्याचे किती म्हणून की कि तो जो लोक युनियन असा आणि युनियन आवाज बिव काढतात त्यांच व चिटकून बी मारता का किती एफआयआर करूक ह्याच्या कितले फाटी इलेक्ट्रिक डिपार्टमेंटात हे असे आता लास्ट भगत लाईमार बिचोलेचं झाला आणि गेलो खंसून चालूच असा ढोळीकर पडून वचू ना ढोळीकर किती दिसता आपल्या हातून मडकई कोणाक पत्रे दिले कोणाक म्हणजे कंपाड बांधून दिले तेका परत चिकून हाडटात लोक करता तो सनातन सनातन्यांनी करता लोकांच्या भुरग्यांक असो वाडटा एखादो भुरगो घरान वावरपी मनीस वयर मेलो, त्या बचे दे विश्वजित राण्यान पाच लाख दिले म्हणून तू सुटलो म्हणून जायना हे खरं म्हणून थंप वचूक जातले डिपार्टमेंट ढवळीकराकडे असा ढवळीकर फक्त त्या हातुणापणा घेऊन निदपास करीडब्ल्यूडी असा सुद्धा कायच बरे करू ना आणि आता आणि तू करतो हय पीडब्ल्यू डीचे असे पाड घालून दौरले सगळे ते भुरगे किती तरी वर्षा असा त्यांना दौले सोसायटी घालून त्यांना परण बांबड्यां ते फिक्स करू कोटान वयता नाचता एवटेन हो, तेवटे फक्त हो, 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 सोसायटी करून दौल्या तुका जर गरज नसली जर तवलेले किती आता इलेक्ट्रिक डिपार्टमेंटाचे तू पाड घालूक लागला तुका मरे खरं म्हणजे धाडून घालपासे हे लोक या मिनिस्टरांना एका खरं म्हणजे चीफ मिनिस्टरां दवरता म्हणून इन्क्वायरी करतानी द इन्क्वायरी करतो करतलो करतो बिचोलेच्या ह्याच्या आम्ही इंटरनेट जाता म्हटले म्हणून तिका रोख्या रोखडे सगळे पैसे बिताडतात आता या बायलेक रोख्या रोखडी ती बिधवा ज्ञाली असं त्यांना सगळ्यां कामांमां कर नू तुझे काहीच भाषण ना फक्त आपण हे करतो इन्क्वयी करतो इन्क्वारी करड्याची करता हे मड्याची करता तुझ्या घरात असे किती झाले तू इन्क्वारीत करीत बसतो पळपे जाय इन्क्वायरी कर अरे तो खांब्यार चढटा त्यांना खरे म्हणून झाली ती फुल लाईन बंद करता फुल लाइन जे बंद केली जर कोण वचून चालू केला म्हणजे तेका मुद्दा वळत चढल्या उपात चालू करू तुम्ही मोस दल का किती अशा दुबव मारा या ढवळीकर तु जो मनीसला मरे लाईट वॉर्म करत पाले हे कसे केलं असं कसो वय चढल्या उपांतर लाइन सगळी बंद असं शॉक लागून तो पडला कळना दिसना काम ते काम आपल्या लोकांना सगळ्यांना सांभाळून दोला सांभाळून दोवर बाकीच्या सगळ्यांना एक दुरिक्षे बांधून देता एक पत्रेशे घालून जर देतात जा गोभराचे येणार ते डिपार्टमेंट किंवा घेता खाते किंवा घेतात मिनिस्टर कियाक जातात आमदार म्हणूनच रावा मरे चोरूक जे ते बरे कळत चोरूक जे ते तुम्ही कळटा लोकांक दिताना तुमच्या हात बरे असे फाटी रावता मरे तुमका तुमकां चौकशी करता काय ते चंद्रचे आता हे झाले त्याच्या घरात कोण असा किती तू गेलो आमदारान आपल्या म्हटले काम केले तुझे काम नी तू मिनिस्टर नी करूक ढवळी कर फक्त वडली वडली झता उलली म्हणून जायना झता उलली म्हणून जायना करपाक करत तू धाड मरे तुझ्या आपले पैसे धाड मरे पाच लाख तुम्ही धाड मरे आणि त्या बैलेक ताबडतोब जॉबात घेता म्हणून सांग मरे ते जायना तुझ्याकडे त्याने आता त्याच्या भी अभ्यासची शिक्षणाची सगळी काळजी घेता म्हणून सांगले तू किती करता चौकशी काय इन्क्वायरी ऑफिसर म्हणून बस फक्त खरी टेबल घालत आणि एक बुक तुका बस बाबा ह्या फायली तुका इन्क्वायरी ऑफिसर म्हणून बसव मिनिस्टर नू लच करता मग प्रत्येक फाटी कसे इलेक्ट्रिक डिपार्टमेंटान असे जातो वर चढल्या उपरांत जी लाईन बंद असा कशी चालू झाली कोणी चालू केली कसली इन्क्वायरी करता मड्याची त्या दिसा जितले लोक कोण असलेल्या कामात त्यांना गरज असा त्या इलेक्ट्रिक डिपार्टमेंटात जे त्यांना हे आतोडी त्यांच्याकडे ना त्यांना हातीत घालवज ना त्यांना जी किट्स दिता, ते किट्स त्यांना दिले ना ते किट्स बिट्स दिवपाची गरज असता ते तू पळन फक्त तुम्हाला ओढप तेच पळता हाँ खरे तू गांगता दूसरे फाटी नू अशे जाए नू या फायर कर्ची बड़ो लेटर दिता ले डोली करा चेक उगड़ा स्तोड़ा